हे कोणतं जय श्रीराम बॉईज आहेत ना? अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी होतो आहे.
जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना.
आमच्या दक्षिण मुंबईमधली शिवसेना पक्षाची ही सर्वात मोठी दहीहंडी आहे. गेली 3 वर्ष शाखा क्रमांक 221चे कार्यसम्राट शाखा प्रमुख संदीप काशीद यांच्या नेतृत्वाखाली ही दक्षिण मुंबईची सर्वात मोठी दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. आणि ह्या दहीहंडीला आमचे पक्षाचे पक्षप्रमुख कार्यसम्राट डेडिकेट मॅन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आम्हाला ह्या कार्यक्रम उत्सवाला प्रोत्साहन देण्याचं काम त्यांचं असतंय आणि त्यांचा पूर्ण सहकार्य आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी तर एवढंच आहे की आज माननीय सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने जे निर्देश दिले आहेत त्या प्रशासनाला, प्रशासन तर आपल्याला आव्हान करत आहे, गोविंदा जो 14 वर्षावरील असतील त्याच गोविंदांना हंडी फोडण्याची आम्ही आव्हान करतोय. कारण की 2 दिवसापूर्वी दहिसरला एक अशी दुर्घटना झाली आहे, तर आम्ही गोविंदा पथकांना आवाहन करतोय की वरचा गोविंदा जो आहे तो 14 वर्षावरील असावा, ही आमची त्यांना विनंती असेल. आता तर आम्ही 3 वर्ष शिवसेनेचे शाखा प्रमुख, पदाधिकारी, शिवसैनिक वगैरे काम करतच आहोत. हे तर आपण बघतोय, आम्ही गेली 3 वर्ष 221 शाखाच्या माध्यमातून हा दहीकाला परत इतरही सामाजिक कार्य करत आहोत. आम्ही शिवसैनिकांना एवढंच आव्हान देतो आहे की आपल्याला महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे.
दहीहंडीचं आयोजन करताना आम्ही खूप याला मेहनत करतो आणि खरोखर याला हे रूप बघून आम्हाला खूप आनंद होतो, कारण एवढ्या खूप संख्येने एवढे दहीहंडी उत्सव मंडळ येतात आणि इकडे लाखो संख्येने जमतात आणि इकडे मजा मस्ती करतात, परत मान सन्मान मिळवून जातात. खरं त्यांचा हे हे आहेत म्हणून ही दहीहंडी उत्सव आहे, मराठी संस्कृती अजून जपली आहे. मी एवढंच आवाहन करेल की फक्त दहीहंडी जे आहेत तर आपण त्यांना संरक्षण साहेबांनी दिलंच आहे त्यांना, तर आपण पण त्यांना हे ताकद द्या. काय असेल आपल्याकडनं होतं ते करा. माझ्या हिशोबानं जेवढं होतं आम्ही आमच्या हिशोबाने करतो. आम्हाला वरिष्ठांचे सहकार्य असतात. आज ह्या दहीहंडीला शिंदे साहेबांच्या हातातून ओपनिंग झालं आहे आणि ते 3 वर्ष सलग 3 वर्ष साहेबांच्या वतीने हे होतंय आणि होतंय म्हणजे जोराशोराने दहीहंडी होते, हे आम्हाला अभिमान आहे.
माझ्या सर्व गोविंद पथकांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. आता एवढंच म्हणणं आहे की कायदेशीररित्या जर शासनाने परवानगी दिली आहे तर 14 वर्षावरील पोरांना आम्ही चढवण्याचा प्रयत्न करू आणि अशाच रीतीने हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरी करू.